घराणेशाहीवर बोलतानाच संजय राऊत यांनी
आणि श्रीकांत शिंदे एकनाथ शिंदेचा मुलगाच आहे ना, त्याच्याबद्दल काय वादच नाही. पण ते घराणेशाहीचा विषय नाही. त्यावेळेस कल्याण लोकसभेचा शिवसेनेकडे यावी म्हणून ती केलेली तडजोड आहे. त्यामुळे इथे काय घराणेशाहीचा प्रश्न येत नाही. जशी घराणेशाही उद्धव ठाकरे गटामध्ये आहे, एका नंतर एक, एका नंतर, तशी घराणेशाही तर नाही ना. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ते फक्त खासदार आहेत, त्यांना काय प्रमोट तर केलं नाही ना की बाबा हा माझा पुढचा वारसदार आहे किंवा हा पूर्ण पक्षाचा पुढचा नेता आहे, असं कुठे प्रमोट तर केलं नाही ना. त्यामुळे घराणेशाही बोलता नाही येणार ना. ते आधीपासूनच खासदार आहेत आणि फक्त खासदार आहेत ते. त्यांना जसं त्यांना युवा सेनेचं अध्यक्षपद किंवा नंतर आमदारकी वगैरे, नंतर मग मंत्रिपद असं तर काय केलेलं नाही ना. त्यामुळे संजय राऊतांनी तर ह्याबद्दल बोलूच नाही. त्या माणसाचे काय त्याचं डोकं फिरलेलं आहे व तुम्ही तरी सांगा त्याला.
जिल्हा व्हावा यासाठी मागणी होत आहे.
सर्वांचीच मागणी आहे ती, कारण वाढता पसारा बघता आणि वाढती डेव्हलपमेंट बघता कल्याण हा वेगळा जिल्हा व्हावा यासाठी आम्ही सर्व आमदारांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांना पत्रसुद्धा दिलेलं आहे. सर्व आमदार, गणपत गायकवाड असेल, राजू पाटील, किसन कथोरे, मी, यांनी सर्वांनी ते पत्र दिलेलं आहे की हा कल्याण जिल्हा वेगळा व्हावा, जेणेकरून ह्या जिल्ह्याचा, ह्या भागाचा विकास मोठ्या गतीने व्हावा. आणि कल्याणमध्ये सर्व कार्यालय आहेत ना आपले, टोटली कार्यालये कल्याणमध्ये आहेत, त्यामध्ये कल्याण जिल्हा व्हावा ही मागणी आमची योग्य आहे.
13 तारखेला उद्धव ठाकरे,
जो निर्णय येईल तो तुम्हाला कळवला जाईल.
उद्धव साहेब येत आहेत 13 तारखेला कल्याण पूर्वेला
हो, स्वागत आहे त्यांचं, ते येऊ दे आता त्यांचं कामच आहे ना, दुसरं त्यांना काम काय उरलं आहे.
लोकसभाच्या.
ते येतात, येऊ दे, त्यांचं स्वागत आहे आपल्यातर्फे.